खरंच का गं ताई एवढं बिल झालं आणि एवढं बिल कसं झालं आणि प्रत्येक ब्लाऊजची किती शिलाई घेतली, ह्या सगळ्या कमेंट्स मला कंटिन्युअसली ह्या आधी टाकलेल्या व्लॉगवरती आल्या होत्या. सो त्याचं सगळं इन डिटेलमध्ये उत्तर तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये मिळणार आहे. सो नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका छानशा व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि अजून अशा बऱ्याच कमेंट आल्या की ताई तू खरंच खूप मेहनती आहेस आणि एवढं लोड घेऊ नको, तब्येतीची काळजी घे. तर जसं मैत्रिणींनो, जेव्हा आपल्याला अर्जंट ब्लाऊज येतात तेव्हा आपण प्रिपरेशनच अशा पद्धतीनं करायचं की आपल्याला शरीराला त्रासही नाही झाला पाहिजे किंवा ते काम झाल्यानंतर आपण साधारणतः एक दिवस आपल्या शरीराला थोडासा आराम दिला पाहिजे, जेणेकरून तुम्ही जे काही जास्त एक्स्ट्राचं काम जेव्हा करता, वर्कलोड तुम्हाला जेव्हा जास्त येतो तेव्हा त्याचं एक्झर्शन पुढच्या दोन दिवसात निघून जातं आणि पुन्हा तुम्ही प्रिपेअर होऊन कामाला सुरुवात करता. माझं सुद्धा तसंच असतं. जेव्हा हे असे अर्जंट ब्लाऊज असतात, हे अर्जंट ब्लाऊज काढल्यानंतर मी साधारणतः एक दोन दिवस छान रेस्ट घेते आणि त्यानंतर पुन्हा उठून कामाला सुरुवात करते, जेणेकरून मला त्रास होत नाही. बऱ्याच जणी म्हणतात की मानदुखीचा त्रास होतो, तुला पाठदुखीचा त्रास होत नाही का, मानदुखीचा त्रास होत. तर जेव्हा एवढं प्रचंड लेवलचं जेव्हा काम केलं जातं तेव्हा त्रास होतो, होत नाही असं नाही, पण आपण आपल्या शरीराची काळजी कशी घ्यायची हे आपल्याला सुद्धा माहिती असायला हवंय आणि मला ते माहिती आहे आणि मी त्या पद्धतीने तशी प्रोसेस सुद्धा करते. जसं की दोन दिवस मी रात्री उशिरापर्यंत जागरण केलं, त्यामुळे माझी झोप नाही झाली, मला ॲसिडिटी झाली, अशा बऱ्याच गोष्टी होतात माझ्या बाबतीतही, त्या नाही होत असं नाही, होतात. आता इथून पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला त्या शेअर करत राहील, कारण ॲक्च्युली मी फक्त तुम्हाला टेलरिंग क्षेत्रातलं जे काही आहे ते मी दाखवते, पर्सनल लाईफमधलं माझ्या काही दाखवत नाही. पण मी प्रयत्न करेल इथून पुढे तुम्हाला त्याही गोष्टी समज समजतील की मी मी जेव्हा माझी झोप पूर्ण होत नाही तेव्हा नंतरचे दोन दिवस माझे कसे जातात, हे सगळं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेल. सो आता मी थोडंसं इन जनरल तुम्हाला सांगतेय की जसं मी आदल्या दिवशी जसं ठरवलं होतं की मला हे दोन दिवसात ब्लाऊज द्यायचे आहेत, कारण तिसऱ्या दिवशी कस्टमरला द्यायचे होते. सो मी एका दिवसामध्ये पूर्ण अरिवर्कचं काम केलं, माझ्या बॅचेस होत्या त्यातसुद्धा कंप्लीट केलं आणि दुसऱ्या दिवशी तेरा ब्लाऊज एका दिवसात शिवायचे होते, म्हणून मग मी त्या दिवशी माझ्या बॅचेसच्या होत्या सगळ्यांना सुट्टी दिली आणि सकाळपासून ते बारा वाजेपर्यंत साधारणतः मी सहा सिंपल ब्लाऊज पूर्ण केले. आपण करू शकतो. सकाळी जर का मी नऊला कामाला बसलीये, दहा अकरा बारा आणि एक, समजा एक तासात किती झाले, दहा अकरा बारा एक सिंपल ब्लाऊज असतील, जर थोडासा स्पीड ठेवला, सगळ्या गोष्टी आपल्या हातासरशी आपण जर ठेवल्या तर पाच ब्लाऊज चार तासात सहज होतात. ओके, तर माझं सुद्धा मी तसंच केलं. जेव्हा आपल्याला एखादं टार्गेट अचीव करायचं असतं तेव्हा आपल्या डोक्यामध्ये फक्त तेवढंच असतं, बाकी गोष्टी डोक्यात घेत नाही आपण. जसं की मी मोबाईल माझ्यापासून लांब ठेवते जेवढा प्रयत्न होईल तेवढा, आणि जसं की मला जर ब्लाऊज स्टिचिंगला घ्यायचे तर त्याचे दोरे, त्याला लागणाऱ्या गोष्टी सगळ्या कटिंग वगैरे करून सगळं मी आदल्या दिवशी रेडी ठेवते.
जेणेकरून ते मला पॉसिबल होतं. तसंच मग मी पहिले जे पाच ब्लाऊज होते, पहिले तर तुम्हाला दाखवले मी चार ब्लाऊज होते, त्याच्यातच मी पाचवा ब्लाऊजसुद्धा कटिंग करून मी पहिल्यांदा तो रेडी करून घेतलेला आहे. सिम्पल ब्लाऊज असल्यामुळे ते पटकन होतात, फार वेळ लागत नाही. गळा पलटी करायचा असतो, प्रिन्सेस कट असल्यावर तर तो अजूनही जास्त छान लवकर तयार होतो. तर जसं आता मी येते मेन टॉपिक जो आहे तो तेरा हजार शिलाईवरती. जसं की तुम्ही मला म्हणाले की एवढी शिलाई कशी काय झाली, तर तीन अरिवर्कचे ब्लाऊज होते. तर तीन अरिवर्कच्या ब्लाऊजला जवळजवळ हा जो ब्लाऊज होता हा नवरीचा विधीचा ब्लाऊज होता, याला स्लीव्जला दोन लेअर होते आणि बॅकला बोटनेक होता, त्यामुळे तिथे सुद्धा माझं काम वाढलं. त्यानंतर चंद्रकोर होती तिथे काम वाढलं. तर ह्या ब्लाऊजचे विथ स्टिचिंग मी तीन हजार रुपये चार्जेस घेतलेले आहेत. कुठला हा विधीचा चंद्रकोर ब्लाऊज. त्यानंतर हा जो ब्लू कलरचा ब्लाऊज होता याला सुद्धा बऱ्यापैकी काम होतं. तर ह्या ब्लाऊजचे सुद्धा मी जवळजवळ सत्तावीसशे रुपये विथ शिलाई घेतलेले आहेत, म्हणजे दोन हजार रुपये वर्कचे आणि सातशे रुपये शिलाई, ब्लाऊजची शिलाई, कारण थोडा वेळ जातो. बोटनेकला पण सेम जवळजवळ अडीच बावीसशे रुपये मी ते वर्कचे घेतलेले आहेत आणि शिलाई पाचशे सातशे. जर मी स्वतः शिवत असेल तर मी स्वतः विथ स्टिचिंग चार्जेस सांगते, कारण स्टिचिंगमध्ये आपण थोडासा डिस्काउंट देऊ शकतो, कस्टमरला सुद्धा परवडतं. कारण कसं आहे, फक्त आपण वर्कचे वेगळे सांगितले आणि शिलाईचे वेगळे सांगितले तर कस्टमरला ते जास्त वाटतात. सो मी स्वतःच वर्क करते आणि मी स्वतःच शिवते, त्यामुळे मी कस्टमरला शक्यतो सांगताना आहे ना वेगवेगळं न सांगता मी एकत्र सांगते, जेणेकरून कस्टमरला सुद्धा ते परवडतं. म्हणजे हा ठीक आहे, एका ब्लाऊजचे जर मी म्हटले हे सत पंचवीसशे रुपये एका ब्लाऊजचे वर्कचे, तर ते त्यांना खूप जास्त वाटतात आणि शिलाईचे सातशे रुपये तर ते त्यांना खरंच खूप जास्त वाटतात. तर जर कस्टमरला आपण जर असं बोललो की हां तीन हजार रुपये विथ शिलाई, म्हणजे मी ब्लाऊज पूर्ण रेडी करून तुम्हाला वर्क वगैरे करून देणार, कस्टमरला हे ऐकायला सुद्धा एकदम छान वाटतं आणि कस्टमर वाटतं हां ठीक आहे, माझा हा एक ब्लाऊज तीन हजारात सुरू होणार आहे, म्हणजे ज्या कस्टमरचं त्या ब्लाऊजचं बजेट चार साडेचार हजार रुपये असतं तर ते होणार आहे. आणि राहता राहिला प्रश्न की खरंच तुला कस्टमर एवढं शिलाई देतात का, तर हो, कारण माझ्याकडे फिनिशिंग आहे. माझं अरिवर्कमधलं सुद्धा तुम्ही फिनिशिंग पाहिलं आहे, माझं ब्लाऊज स्टिचिंगमधलं सुद्धा फिनिशिंग पाहिलं आहे आणि जे कस्टमर स्वतः माझ्या ब्लाऊजचं फिनिशिंग बघतात त्या कस्टमरला चार्जेस जास्त वाटत नाही माझे, कारण त्यांना माहिती आहे की आपलं लग्न एकदाच होणार आहे आणि लग्नामध्ये मेन फोकस असतो ब्लाऊज आणि साडी आणि क नवरीचा मेकअप आणि फोटोज वगैरे आयुष्यभरासाठी राहतात. त्यामुळे ब्लाऊज जर का थोडासा जरी इकडे तिकडे जरी झाला तरी पूर्ण ओव्हरऑल त्यांच्या लुकचं फिनिशिंग खराब होऊन जातं. त्यामुळे आणि लग्नामध्ये नॉर्मली माणूस खर्च करतोच, म्हणजे एखादी लेडी असेल तर ती खर्च करते, जसं की मेकअपवरती, ब्लाऊजवरती, साडीवरती. सो तसंच असतं की त्या खर्च करतात. असं नाही आहे की मी खूप एक्स्ट्रा चार्जेस घेते, मला माहिती आहे मी फक्त माझ्या मेहनतीचे चार्जेस घेते. तर तसं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर जसं की ह्या ब्लाऊजचे तीन हजार रुपये ब्लू कलरच्या ब्लाऊजचे जवळजवळ मी अडीच हजार रुपये घेतलेत आणि दुसरा रेड कलरचा आरीवर्कचा ब्लाऊज होता त्याचे पण मी जवळजवळ विथ स्टिचिंग दोन हजार रुपये घेतले, म्हणजे त्याचे दीड हजार रुपये वर्कचे चार्जेस आणि बाकीचे शिलाईचे पाचशे मी ॲव्हरेजली धरले. तसे मी सातशे घेते जर कस्टमरने बाहेरून वर्क करून आणलं आणि शिवाईचे असेल तर मी सातशे घेते, पण मी माझं स्वतःच वर्क केलं तर मग मी पाचशे रुपये घेते, तिथे दोनशे रुपये कस्टमरला मी डिस्काउंट देते. आता हे तीन आरीवर्कच्या ब्लाऊजचं झालं. आता पुढच्या ब्लाऊजचं मी तुम्हाला सांगते. हा ग्रीन कलरचा ब्लाऊज होता तिचा, मला वाटते साखरपुड्यावरचा होता. तर ह्या हा ब्लाऊज बोटनेक आहे. सो ह्या बोटनेक ब्लाऊजचे मी साधारणतः पाचशे रुपये शिलाई घेते. बॅकनेक पॅटर्न आहे त्याचे शंभर रुपये एक्स्ट्रा झाले आणि जे मणी वगैरे लावले त्याचे शंभर रुपये, म्हणजे टोटल ह्याचे सुद्धा मी सातशे रुपये शिलाई घेतलेली आहे. त्यानंतर हा एक ब्लाऊज होता, हा लग्नाच्या साडीवरचा होता, याचे सुद्धा मी सातशे रुपये घेतलेले आहेत, कारण याला बॅकनेक पॅटर्न होता, लेस होती, बऱ्यापैकी काम होतं, नॉट होती. छोट्या छोट्या गोष्टी जरी वाढल्या तरी आपला ब्लाऊज शिवण्याचा टाईम वाढतो. तर हा एक रेड कलरचा आरीवर्कचा ब्लाऊज आहे, याचे मी घेतले होते दोन हजार रुपये, दोन हजार समथिंग बावीसशे घेतले होते, एक्झॅक्टली आठवत नाही. याचे मी तीन हजार रुपये घेतलेले आहेत. आता ह्या ब्लाऊजमध्ये काय काय केलं आपण ते बघूयात. तर ह्याला बॅकनेकला बॉटनेक आहे, वरती पण आपण गळ्याला फिनिशिंग थ्री लाईन्सची दिली आहे, बोटनेकला जो पॅटर्न आहे त्याला फिनिशिंग दिली आहे, स्लीव्जला दोन लाईन्स आहेत म्हणजे डबल वर्क आलं तिथे. त्यानंतर तीन तीन चंद्रकोर आहेत. त्यानंतर बॅक साईडला जर तुम्ही पाठीच्या बाजूला पाहाल तर तिथे हँगिंग्स लावलेले आहेत, जे घुंगरू हँगिंग्स आहेत. तर यामुळे आपण ह्या ब्लाऊजचे एवढे चार्जेस घेतलेले आहेत. विधीवरचा ब्लाऊज आहे. त्यानंतर याचे मी घेतलेले आहेत पंचवीसशे रुपये विथ शिलाई मार्जिन, पंचवीसशे का सत्तावीसशे ॲव्हरेजली घेतलेले आहेत. त्यानंतर हा घागऱ्यावरचा ब्लाऊज होता, तर ह्याचे पण मी सातशे रुपये शिलाई घेतलेली आहे. तर तुम्ही जर स्वतः कॅल्क्युलेशन केलं तर तुमच्या लक्षात येईल की नॉर्मली बेसिक ब्लाऊजची शिलाई माझ्याकडे प्रिन्सेस कटची साडेचारशे रुपये आहे आणि सहा ब्लाऊज होते की जे मी सिम्पल शिवले होते, की तरी पण त्यामध्ये पफ स्लीव्ज होत्या, तरी पण त्यामध्ये किती होत्या, पफ स्लीव्ज होत्या. तर पफ स्लीव्जचे मी पन्नास रुपये जास्त, म्हणजे टोटली माझे सहा ब्लाऊजचे मी पाचशे रुपये शिलाई घेतली, त्याचे झाले तीन हजार रुपये. त्यानंतर नवरीचे जे बेसिक ब्लाऊज होते तर अशा प्रकारे ह्या कस्टमरचं ब्लाऊज साडे तेरा हजार रुपये ब्लाऊजचं बिल झालेलं आहे फक्त ब्लाऊजचं. तर ज्या पण मैत्रिणींना शिलाईचे चार्जेस माझ्याकडचे जाणून घ्यायचे होते ते हे मी चार्जेस तुम्हाला सांगितलेले आहेत. म्हणजे आरीवर्कमध्ये बऱ्याचदा समजत नाही की किती घ्यायचे, काय घ्यायचे चार्जेस. आता जसं की जो विधीवरचा ब्लाऊज होता चंद्रकोर, त्याला आपण हँगिंग्स वगैरे लावले, त्याचे एक्स्ट्रा चार्जेस नाही लावले, कारण ते हँगिंगसुद्धा जर आपण मार्केटमध्ये रिटेलमध्ये जर विकत घ्यायला गेलो तर जवळजवळ शंभर रुपयाला चार किंवा सत्तर रुपयाला चार असे वगैरे मिळतात का सहा असे, पण आपल्याला लागले तिथे सात आठ लागले तर ते डबल आपल्याला शिपिंग करावे लागतात, डबल आणावे लागतात, बरं शोधण्यात वेळ जातो. सो अशा बऱ्याच गोष्टी असतात, कस्टमर रिक्वायरमेंटप्रमाणे भरपूर गोष्टी असतात की ज्यामध्ये आपल्याला खूप वेळ जातो. सो त्या पद्धतीने आपल्याला चार्जेस त्यांचे लावायचे असतात, म्हणून हे बिल एवढं झालेलं आहे. सो मला असं वाटतं की सगळ्यांचा यामध्ये बऱ्यापैकी डाऊट क्लिअर झाला असेल शिलाईच्या बाबतीतला. आणि जे पण तुमचे जे त्या व्हिडिओखाली जे पण काही कमेंट्स होत्या त्या कमेंट्सचा मी हंड्रेड पर्सेंट आन्सर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि एक लक्षात घ्या, जर आपण मेहनत केली तरच आपल्याला त्या मेहनतीचं फळ मिळणार आहे. आपल्याकडे कस्टमर वाढवायचे आहेत, क्लायंट वाढवायचे आहेत, किंवा आपल्याला जर आयुष्यात सक्सेसफुल व्हायचे, स्वतःचं नाव कमवायचे तर कष्ट हे केलेच पाहिजेत आणि थोडा का होईना आपल्याला वेळ दिला पाहिजे. जसं की स्वप्न साकार करण्यासाठी आपल्याला झोप उडवावी लागते. सेम मी त्या स्टेजवर आहे की मी माझ्या आयुष्यात मला स्वतःला काहीतरी करून दाखवायचं आहे, या स्टेजवर आहे, म्हणून मी थोडंसं काय म्हणते ना, तुम्ही म्हणता ना मला नेहमी की ताई तू खूप मेहनती आहेस, सेम जेवढं शक्य होईल तेवढं क्लायंटला किंवा कस्टमरला मी वेळेत ब्लाऊज देण्याचा प्रयत्न करते. मग ते मी स्वतः रात्रीचं जागून काम करते, कारण दिवसा माझ्या क्लासेसच्या बॅचेस असतात, मला ओमला वेळ द्यायचा असतो, घरात वेळ द्यायचा असतो. सो जेव्हा पण मला शक्य असतं तर जास्तीत जास्त मी रात्रीचं काम करते, जेणेकरून माझं माइंडसुद्धा अलर्ट राहतो, डोकं शांत असतं, नाही का, बाकीच्या सगळ्या गोष्टीतून मला वेळ मिळतो आणि म्हणून मी रात्रीचं जास्तीत जास्त काम करते. तर राहिलं झोपेचं, तर झोप मी पूर्ण करतेच. त्या बाबतीत झोप पूर्णाशिवाय आपल्याला नेक्स्ट डे आपण काम नाही करू शकत. सो थोडंसं दाखवण्याचा किंवा सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. आणि आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, त्यावरती पण मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. चला मग आता रोज भेटूया आपण नवीन अशा एक छानशा व्लॉगसोबत. Bye bye.